15 ऑगस्ट 1947ला भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, पण भारताला स्वतःचे संविधान नव्हते. भारत ब्रिटनच्या संसदेत पारित झालेल्या भारत सरकार अधिनियम 1935च्या कायद्यांवर चालत होता. भारताची संस्कृती, परंपरा आणि विविधतेला अनुसरून स्वतःची राज्यघटना असणे आवश्यक होते. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधानाची मसुदा समिती तयार करण्यात आली. या समितीने जगभरातील संविधानांचा अभ्यास करून 26 नोव्हेंबर 1949ला भारताचे संविधान बनवून पूर्ण केले. यासाठी 2 वर्षे, 11 महिने आणि 18 दिवसांचा अवधी लागला होता. त्याचबरोबर साधारण 64 लाख रुपये यासाठी खर्च झाले होते. हे संविधान बनवून तयार झाल्यानंतर 26 जानेवारी 1950ला अंमलात आणण्यात आले. भारत तेव्हापासून खऱ्या अर्थाने स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक देश म्हणून उदयास आला. आज 26 जानेवारी 2024 भारत देश आपला 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. या निमित्ताने आज आपण भारतीय संविधानाबद्दल कदाचित तुम्हाला माहीत नसतील अशा काही रंजक गोष्टी आणि संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारीलाच का करण्यात आली हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. भारताची राज्यघटना हे जगातले सर्वात मोठे लिखित संविधान आहे. यामध्ये 448 अनुच्छेद आणि 12 अनुसूची आहेत. ज्यावेळी 1950ला संविधान तयार करण्यात आले तेव्हा त्यात 395 अनुच्छेद आणि 8 अनुसूची होत्या. पण काळानुरूप संविधानात बदल होत गेले. भारताच्या संविधानात अमेंडमेंट म्हणजेच सुधारणा करण्याची तरतूद आहे. आजतागायत 106 वेळा यामध्ये सुधारणा करण्यात आली. नुकतेच संसदेत पारित झालेले महिला आरक्षण विधेयक हे संविधानाची 106वी सुधारणा होती. भारताचे संविधान पूर्णपणे हस्तलिखित म्हणजेच हाताने लिहिले गेलेले डॉक्युमेंट आहे. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी भारताची संपूर्ण राज्यघटना हस्तलिखित केली आहे. 395 अनुच्छेद आणि 8 अनुसूची, त्याचबरोबर प्रस्तावना असलेल्या संविधानाला हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत हस्तलिखित करण्यासाठी त्यांना 6 महिन्यांचा कालावधी लागला होता. विशेष म्हणजे हे काम करण्यासाठी प्रेम बिहारी यांनी कोणतेही मानधन घेतले नाही. त्या बदल्यात त्यांनी प्रत्येक पानावर आपले नाव आणि शेवटच्या पानावर त्यांच्या नावासोबत आजोबांचे नाव लिहिण्याची विनंती केली होती. संविधानाच्या मूळ प्रतींच्या पानावर त्यांचे नाव लिहिले गेलेले आहे. भारताचे संविधान हस्तकलेचा एक उत्तम नमुना आहे. संविधानाचा मसुदा पूर्ण झाल्यानंतर हे संविधान उत्तमरित्या सुलेखन करून कलात्मक पद्धतीने सादर व्हावे असा विचार तेव्हा पुढे आला. ज्येष्ठ चित्रकार नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनमधील कलाकारांनी भारतीय संविधानातील संपूर्ण हस्तकला केली आहे. त्याचबरोबर प्रास्ताविकाच्या व संविधानाच्या इतर पानावरील नक्षीकाम व सजावट जबलपूरचे ब्योहर राम मनोहर सिन्हा यांनी बनवलेली आहे.
नंदलाल बोस यांनी संविधानातील सगळी 22 चित्रे रेखाटली असून त्यांना विश्वरूप, गौरी, जमुना, पेरुमल, कृपाल सिंग या शांतिनिकेतनमधील मंडळींनी मदत केली होती. भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता, तथागत गौतम बुद्ध, वर्धमान महावीर, छत्रपती शिवाजी महाराज, झाशीची राणी अशा महापुरुषांबरोबरच भारतीय संस्कृतीशी संबंधित बोलकी चित्रे संविधानाच्या पहिल्या प्रतीमध्ये रेखाटण्यात आली होती. भारताच्या संविधानाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याला बॅग ऑफ बॉरोईंग असंही संबोधलं जातं. भारताने संविधान बनवताना इतर देशातील संविधानात जे काही आपल्यासाठी चांगलं आहे ते योग्य ते बदल करून समाविष्ट करून घेतलं. भारताच्या संविधानात America, Ireland, Britain, Canada, Australia, Germany, आत्ताचे रशिया म्हणजेच त्यावेळेसचे USSR, France, दक्षिण आफ्रिका आणि जपान यांच्या संविधानातून घेतलेल्या अनेक महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या मसुदा समितीने संविधान बनवण्यासाठी 60 देशांच्या संविधानाचा अभ्यास केला होता. भारतीय संविधानाची मूळ हस्तलिखित प्रत 75 वर्षानंतरही सुरक्षित आहे. ही प्रत पूर्वी फ्लॅनेलच्या कपड्यात गुंडाळून नॅप्थॅलिनच्या गोळ्यांसोबत ठेवली जात होती. पण 1994ला अमेरिकेप्रमाणे भारत सरकारनेही त्यांना वैज्ञानिक पद्धतीने तयार केलेल्या गॅस चेंबरमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला. आज ही प्रत संसदेच्या ग्रंथालयात हेलियम वायूने भरलेल्या खास चेंबरमध्ये ठेवण्यात आली आहे. हेलियम हा निष्क्रिय वायू असल्याने त्यात ठेवलेल्या वस्तू दीर्घकाळ सुरक्षित राहू शकतात, म्हणूनच हे चेंबर बनवण्यात आलं आहे. भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949ला बनवून तयार झाले, पण त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950ला केली गेली. यासाठी हाच दिवस का निवडला याचेही विशेष कारण आहे. 19 डिसेंबर 1929ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संपूर्ण स्वराज्य घोषित केले आणि लोकांनी ब्रिटिश साम्राज्यापासून पूर्णपणे स्वतंत्र स्वतःचे राज्य निर्माण करण्यासाठी संघर्ष करण्याची प्रतिज्ञा केली. 31 डिसेंबरला लाहोरच्या रावी नदीच्या किनारी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली गेली. यानंतर 26 जानेवारी 1930ला देशभरात विविध ठिकाणी सभा आयोजित करण्यात आल्या, ज्यामध्ये सर्व लोकांनी एकत्रितपणे स्वातंत्र्य मिळवण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमाला अभूतपूर्व यश मिळाले. खेड्यापाड्यात आणि शहरांमध्ये सभा घेण्यात आल्या, जिथे स्थानिक भाषेत स्वातंत्र्याच्या प्रतिज्ञेचे वाचनही करण्यात आले आणि तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. याच दिवसाची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस संविधानाच्या अंमलबजावणीसाठी निवडण्यात आला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्यालाही भारतीय संविधानाबद्दल काही विशेष माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.